जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून ओम नवजीवन हॉस्पिटल खारघर आणि श्रीवी हार्ट क्लिनिक अँड डायग्नोसिस सेंटरच्या वतीने महिला डॉक्टरांना CPR अर्थात हार्ट अटॅक नंतर रुग्णाची काळजी कशी घ्यायची ह्याबाबत प्रशिक्षण देण्यात आले. हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर निनाद औटी यांनी सर्व महिला डॉक्टरांना CPR संदर्भात प्रशिक्षण दिले. ओम नवजीवन हॉस्पिटलचे वैद्यकीय संचालक डॉक्टर NB Auti यांच्या मार्गदर्शनाखाली सदर प्रशिक्षण शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या प्रशिक्षण शिबिरामध्ये खारघर शहरातील अनेक महिला डॉक्टरांनी सहभाग घेतला. श्रीवी हार्ट क्लिनिकच्या संचालिका डॉक्टर पलाशा आवटी यांनी सर्व महिला डॉक्टरांचे स्वागत केले.
नमस्कार, मी डॉक्टर निनाद औटी, एक हृदयरोग तज्ज्ञ आहे. श्रीवी Heart Clinic and Diagnostic Centre आणि ओम नवजीवन हॉस्पिटल, खारघर, सेक्टर 21 येथे कार्यरत आहे. मी एक इंटरव्हेन्शन कार्डिओलॉजिस्ट असून आज जागतिक महिला दिनाच्या निमित्ते हे औचित्य साधून सर्व माझ्या माता भगिनींना आणि सर्व माझ्या, I mean, सर्व महिलांना मी आजच्या दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो माझ्या व माझ्या पूर्ण टीमतर्फे. आजच्या दिवशी, आजचा दिवस चा औचित्य साधून आम्ही आमच्या हॉस्पिटलमध्ये, ओम नवजीवन हॉस्पिटलमध्ये एक CPR, basic life support याचा एक ट्रेनिंग प्रोग्राम कॅम्प हा आज आयोजित केला होता आणि हा फक्त महिला डॉक्टरांसाठी खारघरच्या स्पेसिफिकली आपण आयोजित केला होता. ह्या शिबिरात आम्हाला या डॉक्टरांचा चांगला प्रतिसाद मिळाला आणि बरंच काही इथले डॉक्टर या शिबिरातून CPR हा लाईफ सेव्हिंग हे ट्रेनिंग घेऊन गेले आणि लोकांचे जीव कसे वाचवायचे हे त्याचं ते मार्गदर्शन त्यांनी घेतलेलं आहे. कॅम्प, शिबिर ही ऑलमोस्ट 2 तास चालली. सगळ्यांना theoretical knowledge plus hands on training इथं मिळाली आपल्या हॉस्पिटलमध्ये, जेणेकरून उद्या हॉस्पिटलमध्येच नव्हे तर बाहेर रस्त्यावरही कोणी जर व्यक्ती कोलॅप्स झाला किंवा काही जर इमर्जन्सी आली तर त्या काळात पेशंटचा जीव कसा वाचवावा हे CPRच्या निमित्ते हे आपण आज दाखवून दिलेले आहे. माझं तर असं मत आहे की हा ट्रेनिंग कॅम्प CPRचा जो बेसिक कार्डियाक लाईफ सपोर्ट आहे, हा फक्त ठराविक पातळीवर डॉक्टरांमध्ये किंवा बाकी लोकांमध्ये न पसरवता मला असं वाटतं की हा विषय सरकारने ग्रासरूट लेवलपासनं म्हणजे शिक्षणातच तो घेतला पाहिजे. त्याचा एक चॅप्टर आणि एक हँड्स ऑन ट्रेनिंग हे यंग एजपासनं, म्हणजे शाळकरी मुलांमध्येच, खालच्या वयापासनंच हे रुजू केलं पाहिजे, असं माझं स्पष्ट मत आहे. आपला देश ह्या बाबतीत खूपच आज पण मागे आहे. आपण बघतो की रस्त्यावरती आज काही ॲक्सिडेंट झाला किंवा काही अपघात झाला तर लोक CPR देण्याच्या ऐवजी, त्याचा जीव वाचवण्याऐवजी लोक फोटो काढत बसतात आणि व्हिडिओ काढत बसतात. आणि हे बघून मला खूपच स्वतःला पण खूप वाईट वाटतं आणि त्याचा राग पण येतो बरेच वेळेला. ते न करता जर अशा वेळेस लोकांनी तत्परता दाखवून आणि जीव वाचवायचा आहे, एखादा जीव वाचवण्यासाठी जर त्यांनी बेसिक कार्डियाक लाईफ सपोर्ट किंवा कार्डिओपल्मोनरी रिससिटेशन, चेस्ट कम्प्रेशन्स हे चालू केले, जोपर्यंत पेशंटला हॉस्पिटलपर्यंत पोहोचता येत नाही तोपर्यंत मला असं वाटतं की खूपसे जे जीव जे अननेसेसरी रस्त्यांवर जात आहेत, जे ठिकठिकाणी जात आहेत, ते आपल्याला वाचवता येतील. आणि हेच सांगून मी ह्या सगळ्या महिला डॉक्टरांचं पण आणि माझ्या स्टाफचं, ज्यांनी मला ही शिबिर आयोजित करण्यामध्ये मदत केली, आणि माझ्या निश्चितच आई वडिलांमुळे, ज्यांच्यामुळे आज आम्ही इथं उभा आहोत, या सगळ्यांचं मी खूप आभार मानतो आणि पुढे पण असेच चांगले उपक्रम घेत राहू ह्याचे मी तुम्हाला आश्वासन देतो. Thank you.
In case of the patient, whenever he becomes sudden unconscious, that time CPR comes into picture. CPR means positive pressure breathing. जेव्हा हार्ट अटॅक आलेला असतो तेव्हा हार्ट बीट बंद होतात आणि त्यावेळेला पेशंटचा श्वासोश्वास बंद होतो. पेशंटला पल्स नसते, BP नसतो, सॅच्युरेशन नसतंच. अशा वेळेला CPR indicated आहे. CPR देण्याचा एक ठराविक पद्धत असते, ती आपण प्रॅक्टिकली लोकांना दाखवत आहे. जे आपल्याकडे 25 ते 30 लेडीज डॉक्टर आलेले आहेत, त्यांना आपण हे प्रॅक्टिकल देत आहे. त्यांना ट्रेन आपल्याकडे टीचर आहे, ते ट्रेन टीचर त्यांना व्यवस्थित समजून सांगत आहेत. पेशंटचा CPR दोन प्रकारचा असतो. एक पेशंट जेव्हा हॉस्पिटलाइज पेशंट असतो, हॉस्पिटलमध्ये पेशंट असतो, तेव्हा आपल्याला हेल्प करण्यासाठी बाकीचे लोक असतात, नर्सेस असतात, वॉर्ड बॉय असतो आणि आपल्याकडे इक्विपमेंट असतात. आंबू बॅग असतो, डिफिब्रिलेटर असतो. तो CPR देणं वेगळं आणि दुसरा CPR जेव्हा रोडवर किंवा मॉलवर किंवा हॉटेलमध्ये जेव्हा पेशंट एखादा ऑल ऑफ ए सडन त्याला कार्डियाक अटॅक येतो आणि तो बेहोश पडतो, तो CPR देणं वेगळं. तिथं आपल्याला कोणी मदत नसते. आपण जरी एकटा असलो तरी पण आपण CPR देऊ शकतो. तर आपण जेव्हा पेशंट अनकॉन्शियस बनतो त्यावेळेला इमिजिएट, एक मिनिटसुद्धा वेस्ट न करता इमिजिएट CPR चालू करायचा असतो. CPR चालू करत असताना प्रत्येक 30 स्ट्रोक द्यायचे. 30 स्ट्रोकनंतर थोडं थांबायचं, चेस्ट एक्सपांड होते काय बघायचं, नंतर एक माउथ ब्रिदिंग द्यायचं. तर प्रत्येक 30 स्ट्रोकला, 30 स्ट्रोकनंतर माउथ ब्रिदिंग करणं फार महत्त्वाचं असतं आणि माउथ ब्रिदिंग केलं असताना चेस्ट तुमची एक्सपांड झाली पाहिजे. असं कंटिन्यू चालू ठेवायचं जोपर्यंत पल्स येत नाही. पल्स युजली कॅरोटिड पल्स आपल्याला बघायची असते, कारण पेरिफेरल पल्स बऱ्याच वेळेला लवकर मिळत नाही, पण कॅरोटिड पल्स खूप प्रॉमिनंट असल्यामुळं ती आपण फील करू शकतो. कॅरोटिड पल्स जर आपल्याला फील व्हायला लागली तर समजायचं पेशंट रिस्पॉन्ड होत आहे. CPR continuous ठेवायचा. CPR continuous, CPR मध्ये मध्ये mouth breathing, continuous CPR, mouth breathing.
असं एक 30 ते 35 मिनटं कंटिन्युअस चालू ठेवायचं. पेशंटला जर साईन्स आले, थोडं बीपी आलेलं आहे, पल्स आलेली आहे, कॅरोटिड पल्स आलेली आहे, सॅच्युरेशन थोडंसं वाढलेलं आहे, त्यावेळेला CPR आपण कंटिन्युअस चालू ठेवायचा. इन the mean time आपण हेल्प मागायची. कोणी बाजूला ट्रेन्ड नर्सेस आहे का किंवा कोणी ट्रेन्ड डॉक्टर आहे का किंवा ॲम्ब्युलन्स, यांना इमिजिएट कॉल करायचा. आणि तो कॉल आता अलीकडं तर ॲम्ब्युलन्स पुष्कळ अवेलेबल आहेत, तर एक साधारणपणे एक 15-20 मिनटात जर ॲम्ब्युलन्स आली तर ती एक खूप मोठी हेल्प आपल्याला होऊ शकते आणि पेशंट सर्वाईव्ह होण्याचे चान्स खूप असतात. आपण जेव्हा CPR करतो तेव्हा ज्या वेळेला पेशंटला साईन्स यायला लागतात की पल्स लागते, थोडंसं बीपी लागतं, पेशंट श्वास श्वास घ्यायला लागतो, त्यावेळेला समजायचं आपला CPR काम करतोय. तो कंटिन्युअस चालू ठेवायचा जोपर्यंत आपल्याला ॲम्ब्युलन्सची किंवा दुसऱ्या डॉक्टरची किंवा हॉस्पिटलची एड मिळत नाही. असं जर झालं, पेशंटला थोड्या पॉझिटिव्ह साईन्स आल्या, व्हायटल साईन्स आल्या, तर इमिजिएट पेशंट हॉस्पिटलला शिफ्ट करायचा. हॉस्पिटलला जरी शिफ्ट पेशंट हा केला तरी हा पेशंट एकदम सेफ आहे असं म्हणता येत नाही, कारण CPR दिलेला पेशंट, त्याला रिस्क असू शकते बरीच. त्याच्यामुळं असा पेशंट हॉस्पिटलमध्ये जाऊनही प्रॉब्लेम होऊ शकतो, पेशंटला लाईफला धोका होऊ शकतो. तरी पण CPR हे लाईफ सेविंग इन्स्ट्रुमेंट आहे. इमिजिएट विदिन अ मिनिट जर तुम्ही CPR चालू केला तर पेशंटला सर्वाईव्ह होण्याचे चान्सेस खूप असतात. प्रत्येक मिनिटाला महत्त्व असतं. एक मिनिट डिले 10% चान्सेस जातात, 2 मिनिट डिले 20% चान्सेस जातात. तर हे जर आपल्याला चुकवायचं असेल, हा जर आपल्याला बेनिफिट घ्यायचा असेल, तर इमिजिएट कुठे असो, रस्त्यावर पेशंट असो, हॉस्पिटलमध्ये असो, कॉलेजमध्ये असो, मॉलमध्ये असो, इमिजिएट CPR चालू करायचं आणि बाकी लोकांची हेल्प घ्यायची. ओम नवजीवन हॉस्पिटलचा ओनर म्हणून डॉक्टर औटी सर्व लोकांना आवाहन करतो की तुम्ही हे CPRचं टेक्निक शिकून घ्या. हे टेक्निक कोणाचंही आयुष्य, लाईफ वाचू शकतो. तुम्ही रस्त्यावर असा, कुठेही असा, जर तुम्हाला टेक्निक जर माहिती असेल तर तुम्ही मदत करू शकता आणि एखाद्याचा जीव वाचू शकता. की जर एखाद्याचा जीव वाचवला तर त्याच्या इतकं पुण्य मला नाही वाटत दुसरं कोणी असेल. तर इतकं पुण्य जर तुम्हाला ग्रहण करायचं असेल तर प्लीज प्लीज CPRचं टेक्निक शिकून घ्या. जर कोणाला काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही ओम नवजीवनमध्ये हॉस्पिटलमध्ये येऊ शकता. तिथे तुम्हाला ते शिकवलं जाईल, ट्रेन केलं जाईल आणि त्याचे फायदे तुम्हाला सांगितले जातील. तोटे तर नाहीतच, सगळे फायदेच आहेत.
मी डॉक्टर पलाशा पाटील औटी, ओम नवजीवन हॉस्पिटल खारघर इथून मी सगळ्या महिलांना आज आणि आजचा आणि CPR BCLS म्हणजे.
डॉक्टरांना देते.
आज जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने सर्वप्रथम सर्वांना, सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते. खारघरमध्ये सर्वात जुनं असलेलं ओम नवजीवन हॉस्पिटल या ठिकाणी आज डॉक्टर निनाद औटी आणि डॉक्टर पलाशा औटी यांनी CRP म्हणजे एखाद्या पेशंटला रस्त्याने म्हणा किंवा कुठे चक्कर आल्यानंतर त्याला प्राथमिक ट्रीटमेंट काय दिली पाहिजे. आपल्याला माहीत नसतं की त्याला हृदयविकार आहे किंवा काय आहे, परंतु प्राथमिक उपचार त्याला काय दिला पाहिजे याविषयीचे जे ट्रेनिंग आहे त्या आज खारघरमधल्या सर्व महिला डॉक्टरांना ते देत आहेत, जेणेकरून कुठेही असे पेशंट जर आढळले तर त्या प्राथमिक उपचाराचा त्यांना फायदा व्हावा म्हणून या ठिकाणी त्या शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आपण बघतोय की वेगवेगळे शिबिरं खारघरमध्ये राबवले जातात, परंतु हे एक वेगळं शिबिर या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. आणि नवजीवन हॉस्पिटलचं वैशिष्ट्य असं आहे की या हॉस्पिटलमध्ये वैद्यकीय सेवेसोबतच माणुसकी सुद्धा जपली जाते. त्यासाठी मी डॉक्टर औटी सरांचे सर्वप्रथम धन्यवाद मानते आणि महिला दिनाच्या पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देते.
नमस्कार. सर्वप्रथम मी आज जागतिक महिला दिनाबद्दल सर्व महिलांना माझ्याकडून शुभेच्छा देते. आज निनाद आवटे या डॉक्टरांनी त्यांच्या हॉस्पिटलमध्ये, नवजीवन हॉस्पिटलमध्ये एक शिबिराचं आयोजन केलं आहे. आज ते इथे महिला दिनाच्या अनुषंगाने सर्व महिला डॉक्टरांना ते CPRचे प्रशिक्षण देणार आहेत. खूप उत्तम असा हा विषय आहे. आज समाजात आपण बघतो 40-45 वर्षाचे वय बहुत खूप कमी वय असलेले व्यक्तींचे हे डेथ होत असते. आपण नॉर्मली विचारलं त्यांचं काय झालं तर सहज उत्तर येतो का त्यांना अटॅक आला, हार्ट अटॅक आला. तर माझं असं वैयक्तिक मत होतं, समाजाला आपण हॉस्पिटलमध्ये तर नेऊन त्यांच्यावर उपचार होतीलच किंवा नाही होणार, पण त्याच्याही अगोदर सर्वप्रथम हे बेसिक हार्ट अटॅक आल्यानंतर त्या व्यक्तीला CPRची खूप आवश्यकता आहे आणि ते कसं द्यायचं हे सर्वसामान्य लोकांना पण त्याचं प्रशिक्षण पाहिजे असतं. आज इथे आवटे सरांनी त्यांच्या नवजीवन हॉस्पिटलमध्ये सर्व महिला डॉक्टरांना खास हे शिबिराचं आयोजन केलं आहे. त्याबद्दल मी त्यांचे खूप धन्यवाद.
Good evening, one and all. My name is Dr. Darshana Sharma. I got a very delighted opportunity to deliver a CPR class and a session on cardiopulmonary resuscitation and basic life support with Om Navjivan. I granted an opportunity to train everybody. This comes out to be a positive and we save more and more lives henceforth. Thank you so much. Thank you one and all for being here. All the best.
नमस्कार, मी डॉक्टर चित्रा आढाव. आज महिला जागतिक दिनानिमित्त माझ्याकडून सर्वांना शुभेच्छा. ओम नवजीवन हॉस्पिटल खारघर येथे डॉक्टर निनाद आवटी आणि पलाशा, डॉक्टर पलाशा यांच्याकडून CPR ट्रेनिंगचे औचित्य साधून आयोजन केलं होतं आणि बऱ्याच स्त्री डॉक्टरांना त्याचं ट्रेनिंग देण्यात आलं आणि ते खूप चांगल्या पद्धतीनं सर्वांनी घेतले आणि त्याचा उपयोग नक्की आम्ही आमच्या प्रॅक्टिसमध्ये करू. Thank you.
नमस्ते. आज हम यहाँ ओम नवजीवन हॉस्पिटल में CPR की ट्रेनिंग लेने आए हैं. हम सभी डॉक्टर्स जो यहाँ आए हुए हैं, ये खारघर की महिला डॉक्टर्स हैं और डॉक्टर ओटी, जो डॉक्टर निनाद ओटी और जो सीनियर डॉक्टर ओटी और डॉक्टर पलाशा ओटी, उन्होंने हमें ये प्रोग्राम अरेंज करके हमारे लिए बहुत ही अच्छा प्रशंसनीय कार्य किया है, क्योंकि इसके द्वारा हमें ये जो बेसिक एक्शन है जो हम ले सकते हैं इमरजेंसी में, ये हमें इसका प्रैक्टिकल एक्सपीरियंस हमें यहाँ मिला है. उन्होंने हमें एक मैनिक्विन पे प्रैक्टिकल एक्सपीरियंस दिया है कैसे करते हैं, तो ये एक बहुत ही अच्छा अनुभव रहा है हमारे लिए. और मुझे लगता है कि इस तरह से अगर हम ट्रेनिंग लेते लेते हैं तो हम काफ़ी कुछ सोसाइटी को यानी सामाजिक सेवा इस तरह से कर सकते हैं इमरजेंसी में, जहाँ रास्ते पे या कोई ऐसी जगह पे जहाँ अर्जेंटली या एक्सीडेंटली किसी को ऐसी ज़रूरत पड़ती है, तो हम ये प्रक्रिया कर सकते हैं. तो इसके लिए मैं ओम नवजीवन टीम को धन्यवाद देती हूँ ये अरेंज करने के लिए महिला जागतिक दिन के अवसर पर.
हो, आज जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने ओम जीवन हॉस्पिटलतर्फे डॉक्टर निनाद औटी सर आणि डॉक्टर पलाशा मॅमने CPR training आम्हा अरेंज केलेलं. खूपच छान सेशन. म्हणजे त्यांनी थिअरॉटिकल नॉलेज तर आम्हाला दिलं, पण त्याचबरोबर जेव्हा आपण गर्दीतून जातोय तेव्हा एखादा माणूस आपल्या समोर कोलॅप्स होतोय, अशा वेळी काय करायला पाहिजे आणि त्यावेळी आपण त्याला प्रॉपर ट्रीटमेंट देऊन जीवनदान कसं देऊ शकतो याची खूप छान माहिती आम्हाला दिली आहे. आणि ही माहिती आम्हाला डॉक्टरांसाठी तर खूप आहे, पण ही माहिती म्हणजे जनसामान्य लोकांपर्यंत पण पोहोचायला हवी आणि ती आमच्या मार्फत आम्ही सामान्य जनतेला सुद्धा देऊ. आणि त्यांचा हा जो प्रयत्न होता की आम्हाला महिला डॉक्टरांना ही ट्रेनिंग देण्याचा छान होता आणि मी त्यांचे खूप खूप आभार मानते आणि त्यांनी पुढे पण असे सेशन करावे अशी त्यांना विनंती करते.